मित्रांनो, उज्जैनचे महाकालेश्वर मंदिर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. याचबरोबर उज्जैन हे मंदिराचे शहर म्हणून ओळखले जाते. shipra नदीच्या किनाऱ्यावर वसलेले उज्जैन येथील महाकालला उज्जैनचा राजा देखील म्हणतात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी महाकालचा आशीर्वाद घेणे अत्यंत आवश्यक आहे, अशी धार्मिक धारणा देखील आहे. असाच हा आमचा इथून पुढचा उज्जैन महाकालेश्वरचा प्रवास. सो आम्ही या उज्जैनच्या महाकालेश्वरचे दर्शन घेण्यासाठी सज्ज झालो होतो, कारण भरपूर दिवसांपूर्वी ठरलेल्या या प्लॅनला अचानकपणे मुहूर्त ठरला होता.
1 वाजता निघायचा प्लॅन होता, आत्ता वाजले जवळजवळ 1:45, तरी पण अजून कोणच नाहीये. फक्त आम्ही तिघं आहोत आणि तिघं बाकीच्या 5 जणांची वाट बघतोय. रमेश, सुधीर आणि रमेशची आहे. इकडे इकडे इकडे. हा, काय नाव? मोठ्याने सांग. अद्वैत, आता जाऊ का आम्ही फिरायला? हो.
फायनली सर्वजण ठरले त्या ठिकाणी जमलो. 2 गाड्या आणि आम्ही 8 जण असा आमचा ग्रुप की जो भरपूर दिवसानंतर, सॉरी खूप दिवसानंतर एकत्र देवदर्शनासाठी निघाला होता. गाड्यांना स्टार्टर मारले आणि पुण्याहून निघालो जवळजवळ 650 किलोमीटरच्या प्रवासासाठी, कारण पुणे ते उज्जैन हे अंतर मॅपवर तर तेवढेच दाखवते. तसं तर पुणे ते उज्जैन हा टप्पा 650 किलोमीटरचा. मित्रांनो, गोवा वगळता माझी महाराष्ट्राच्या बाहेरची ही पहिलीच ट्रिप आहे, त्यामुळेच एक्साइटमेंट देखील भरपूर होती.
चलो, आता जवळजवळ महाराष्ट्र बाउंड्री आपण क्रॉस करणार आहोत. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राला जय शिवराय. थोड्याच वेळामध्ये आपण मध्य प्रदेशमध्ये एंटर करणार आहोत. ही आहे बॉर्डर आणि या बाजूला मे बी ट्रकमध्ये जे माल वगैरे जातात ते चेकिंग होते.
मित्रांनो, मध्य प्रदेशालाही खूप ऐतिहासिक व पुरातन पार्श्वभूमी आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणूनही याला ओळखतात. उज्जैनला पुरातन काळामध्ये अवंतिका नगरी म्हणून देखील ओळखत. अशाच या देवभूमीमध्ये आम्ही पोहोचलो महाकालेश्वरांच्या दर्शनासाठी. मित्रांनो, जर तुम्हीही उज्जैनचा प्लॅन करत असाल तर जरा ऑड डे निवडा. सुट्ट्याचे दिवस वगळता ऑड डे निवडा, कारण जेव्हा उज्जैनला आम्ही पोहोचलो त्यावेळी ख्रिसमसच्या सुट्ट्या होत्या, त्यामुळे गर्दीही प्रचंड होती. यामुळेच दर्शनाच्या रांगाही भरपूर होत्या. पण त्यासाठी आम्ही पर्याय निवडला तो म्हणजे VIP दर्शनाचा. दर्शना अगोदर आम्ही महाकालेश्वराच्या जयघोषामध्ये कपाळी मळवट देखील भरला, की यामुळेच एक वेगळी ऊर्जा आमच्या अंगामध्ये संचारली.
हर जय जय महाकाल.
हर हर महादेव.
हर हर महादेव. कसं आहे, भारी का? भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या महाकालेश्वर म्हणजेच महाकाल यांच्या मंदिरामध्ये आपण आलो आहोत. आता जाणार आहोत दर्शन घ्यायला. भारतातील जे 12 jyotirling आहेत ना, त्यापैकी हे एकच jyotirling असं आहे की जे दक्षिणमुखी आहे. बाकी कोणतंच शिवलिंग आपल्याला दक्षिणमुखी बघायला भेटत नाही.
मित्रांनो, या मंदिरामध्ये दिवसभरात वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या होतात, परंतु महाकालेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे ते म्हणजेच येथे होणाऱ्या भस्म आरतीमुळे. पहाटे 4:30च्या दरम्यान म्हणजेच सूर्य उगवण्याच्या अगोदर होणाऱ्या या भस्म आरतीमध्ये महाकाल यांच्यावर पवित्र राखेचा म्हणजेच भस्माचा वर्षाव केला जातो. या आरतीचे आपल्याला स्पेशल ऑनलाईन बुकिंग करावे लागते की या आरती दरम्यान आपण जर येथे उपस्थित असू तर साक्षात महाकाल आपल्यासोबत आहेत असेच वाटते. By the way, VIP pass काढून देखील तुम्हाला रांगेमध्ये उभे राहावे लागू शकते, कारण आम्ही VIP pass काढून सुद्धा आम्हाला पाऊण ते 1 तासाने गर्भगृहामध्ये पोहोचता आले आणि दर्शन घेता आले. मित्रांनो, जर VIP लाईनमध्ये न येता रेग्युलर लाईनमध्ये जरी आलात तरी दर्शन होते. थोडा वेळ लागू शकतो पण दर्शन नक्की होणार, कारण दोन्ही लाईन ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी जास्त अंतर नसते. हा समोर दिसणारा मंदिराचा मुख्य गाभारा, येथूनच आपल्याला महाकालचे दर्शन होते, त्यामुळे तुम्ही घरबसल्या आत्ता दर्शन घेऊ शकता.
मस्त भाई, महाकालचं दर्शन घेऊन आता भांग करणार आहे, भांग आणि जय जय महाकाल करणार.
मित्रांनो, महाकालेश्वरचे दर्शन करून तुम्ही kalbhairav देवाचे दर्शनही करू शकता. अंदाजे या दोन मंदिरांमधील अंतर हे 5 ते 6 किलोमीटर इतके आहे. या सिटीमधील रस्ते खूपच छोटे असल्याने आपल्याला स्वतःच्या गाडीचा वापर करणे टाळावे लागते आणि येथील शेअर रिक्षांचा वापर करावा, जो की आम्ही केला. स्वतःची गाडी वापरण्याच्या भानगडीत न पडता आम्ही रिक्षाने कालभैरवनाथ मंदिरामध्ये पोहोचलो दर्शनासाठी.
महाकालेश्वराचं दर्शन झाल्यानंतर आत्ता आपण पोहोचतोय कालभैरवनाथाचं दर्शन घ्यायला. शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर असणार आहे कालभैरवनाथ मंदिर. चलो चलो चलो, 9:30 वाजता दर्शन बंद होतं, त्यामुळं आम्हाला पळत जायची वेळ आलेली आहे. ए काचे काचे काचे, बाटली फुटली बाटली. या देवाची मान्यता अशी पण आहे की या देवाला दारूचा प्रसाद म्हणजे दारूच्या बाटल्या सुद्धा चढवल्या जातात.
kalbhairav मंदिराचा परिसर व मंदिराचा माहोल हा मन प्रसन्न करणारा तर होताच, परंतु मंदिर बंद होण्याच्या अगोदर आम्ही पोहोचलो याचाच आनंद आम्हाला जास्त होता, कारण मंदिर बंद होण्याची वेळ ही 9:30ची आणि आम्ही पोहोचलो होतो 9:15 वाजता. शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या या मंदिरातील देवता ही या शहराची संरक्षण देवता म्हणून याचे खूप धार्मिक महत्त्व आहे. आणि एक विशेष बाब म्हणजे या kalbhairav देवाला प्रसाद म्हणून मदिरा म्हणजे दारूचा प्रसादही दाखवला जातो. सो तुम्ही उज्जैनला जर आलात तर या kalbhairav मंदिरालाही आवर्जून भेट द्या. मंदिरामधून दर्शन घेऊन बाहेर पडलो तर समोर बॅरिकेडला भरपूर धागे बांधलेले दिसले.
मला तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम मोठे वाटत असतील तर हे बघा, सगळ्यांच्या जीवनामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत. हे दोरे बांधलेले आहेत, त्यावरून समजून जावा.
तर फायनली अशा प्रकारे महत्त्वाचे देवदर्शन करून निघालो आणि म्हटलं आता थोडंसं पोटा पाण्याचं बघूयात, म्हणून आम्ही इंदोरमधील सराफा बाजारमध्ये जायचे ठरवले. आणि हो, इंदोरमधील सराफा बाजारबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची थोडक्यात माहिती अशी की मध्य प्रदेशमधील इंदोरमध्ये हा सराफा बाजार आहे की दिवसा दागिन्यांची बाजारपेठ म्हणजे सोन्या चांदीची दुकाने तर रात्री खाऊ गल्ली अशी याची ओळख. की Sarafa night street food market हे भारतातील महत्त्वाच्या फूड मार्केटपैकी एक आहे. या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या चवीचे पदार्थ आपल्याला एकाच गल्लीमध्ये खायला भेटतात. मध्य प्रदेशमधील इंदोर ही एक भारतातील क्लीन सिटी म्हणून अव्वल क्रमांकावर असलेली सिटी.
सोया चाट बरोबर आपण इंदोरी पण घेतलेला आहे. इंदोरी भाई आता रोलच दिसतोय मला, बाकी खाल्ल्यावर बघू.
याच सराफा बाजारामध्ये आपल्याला कुल्फीवाल्या या दोन गोल्डन मॅनची खूप क्रेज पाहायला भेटते. त्यांना जेव्हा समजले की आम्ही पुण्याचे आहोत तर भाऊ आपला दगडूशेठ गणपती काही कमी फेमस नाही याचीच प्रचिती आम्हाला तेथे आली.
इंदोरमधील महत्त्वपूर्ण सराफा बाजारमध्ये आता आपण आहोत आणि सराफा बाजारमधील
नेमा कुल्फी, नटवरलाल नेमा.
हा, नेमा कुल्फी पुणे.
कहाँ से पधारे आप? पुणे. जय दगड़ू सेठ की। गणपति बाप्पा मंगल मूर्ति दगड़ू सेठ की जय श्री महाकाल.
मोरया, मोरया, जय. जवळजवळ 200 पेक्षा जास्त स्टॉल आपल्याला या सराफा बाजारमध्ये बघायला भेटतात आणि एक से बढकर एक असे पदार्थ आपल्याला खायला भेटतात. खवय्यांसाठी सराफा बाजारला अवश्य भेटतात. रात्रीचे जवळजवळ 2:30 वाजलेत आणि अजून पण आपण सराफा बाजार जवळच आहोत. सराफा बाजारच्या ही मागची गल्ली, या ठिकाणावरून जायचे आपल्याला ओंकारेश्वरला. आत्ता जस्ट थोडंसं पुढे जाऊन मुक्कामासाठी आपल्याला हॉटेल वगैरे भेटतंय का बघू, हॉटेल किंवा रूम भेटते का बघू, नाही तर सरळ ओंकारेश्वरला निघूया आणि जर रूम भेटलीच तर आराम करूया आणि मग सकाळी सकाळी लवकर उठून ओंकारेश्वर गाठूया. आज तर आपलं महाकालचं दर्शन झालेलं आहे, आता उद्या करायचे आपल्याला ओंकारेश्वर. सो आता इथून पुढचा प्रवास कसा होतोय बघूया.